महाराज, आता मला आहे ना थोडंसं उत्सुकता अशी आहे की एक तुम्ही कवाली पण कवालीतून सुद्धा उपदेश करता आणि अभंगातूनही करता.
हो.
मला एक दोन मिनिटाचा अभंगातून सर्व धर्माची शिकवण आणि त्यानंतर कवालीतून दोन मिनिटाची शिकवण हे सलग सांगा. पहिलं अभंग.
हां, तर मी तुम्हाला सांगता सांगता राहिलो ना की ज्यावेळेस मी कीर्तनाच्या अगोदर ध्यान करतो तर आपले समाजाचे माणसं काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे की ते नमाज पडतो म्हणे, अगोदर अगोदर नमाज पडतो म्हणे, नंतर तो कीर्तन करतो. आता नमाजीचं असं की नमाजीला असं कुठं बी चालत नाही, त्याला काही बंधन आहे ना, त्याला मस्जिदीच लागते, त्याला मौलाना लागतो, भगवे कपडे लागत नाही. तर ठरलं मी कसं काय नमाज पडन तिथं, आणि जरी मी नमाज पडलो तर मला कोण रोखणार आहे? समजा अहो, ज्या धर्मामध्ये ज्या माणसाने जन्म घेतला त्याचा अभिमान त्याला पाहिजे. मला जरी मी भगवंताला सांगतो, देवा मला तू मुस्लिम समाजामध्ये जन्म दिला, मग तू मला इकडं ओढ हिंदू धर्माची का लावली, मग मला तिकडं मस्जिदीत का जावं वाटत नाही, मला म्हणजे जास्त प्रेम मला इकडंच मी का ओढतो, माझ्या मनाला पण मी विचार करतो मी. तर त्यावेळेस समाज थोडंसं कसं कुराण वाचू लागलो, बाबा कुराण वाचायला लागला म्हणजे द्वेष करायला लागले लोक, त्याच्यामुळं मग मी जात नाही, फक्त कुराण वाचतो, त्याचे विचार मनामध्ये प्रगट ते बी लोकाला कीर्तनात सांगण्यासाठी.
सांगता तुम्ही. आता मला अभंगातून सर्व धर्म समभाव आणि त्याच्यानंतर लगेच कवालीतून सर्व धर्म समभाव कसं सांगता?
हां, तर मग अभंगातून माऊली सांगतात आमचे सावता बाबा त्यांच्या अभंगामध्ये, तुझं तुझं वाटे सुख तरी तू करी देव एक, बळे घेतलेशी बांधून त्यांनी अंतरला नारायण. माऊली सांगतात की बाबा मानव मानवी जीवनामध्ये मनुष्य हा एक आहे, तो येताना एकटा आला, जाताना देखील एकच आहे. हे जगामध्ये हे नाते गीते जे आहे हे तुम्ही आम्ही जोडलेले आहे, कोणी आई कोणाची नाही आणि बाप कोणाचं नाही. कारण मग तू सौदागर का आहे मुसाफर, तुझी अपने घर पे जान आहे. तर भगवंताने इथे पाठवलं, इथे जातीवाद करण्यासाठी नाही. आणि कवालीमध्ये कबीर महाराज सांगता की ज्यावेळेस कवालीमध्ये त्यांनी उल्लेख केला की बुवा मी ज्यावेळेस गीता वाचली तर गीतामध्ये सांगितलं की भगवान कृष्ण परमात्मा हाच देव, याचंच पूजन करा. बरं चला तिकडं जर देवी भागवत वाचलं ती म्हणजे माझ्यासारखं जगात कोणी श्रेष्ठ नाही, मीच श्रेष्ठ आहे. चला भक्तिविजय वाचला, पांडुरंग म्हणतो की मीच जगामध्ये आहे. मग कबीराला विचार पडला की मग जगामध्ये देवच कोणचा आहे. मग त्यावेळेस कबीर महाराजांनी कवालीमध्ये उल्लेख केला, हिंदू कहते हैं की तू मंदिर में आ, मुसलमान कहते हैं कि मस्जिद में आ, सिखों का दावा है गुरुद्वारा अच्छा, इसराइल कहते मेरा गिरजा में आ. ते म्हणते हे म्हणतो इकडेही, मुसलमान तो इकडेही. मग कबीर महाराज सांगता, इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना. मग कबीराने त्याग केला, आपल्याला हिंदू नको मुसलमान नको, आपलं भगवान परमात्माशी आपलं त्या ठिकाणी तादात्म्य आहे. आता लोकांना असं वाटतं ना बाबा की मुस्लिम असताना हे भगवे कपडे आणि नाव कसं, नाव ऐकल्याच्यानंतर लोकांना थोडं धक्का बसतो की भाई मुसलमान आहे आणि इकडं हे हिंदू धर्माचं कसं काय करतात.
हां हां
मग त्यांना थोडंसं आश्चर्य करण्याची गोष्ट आहे ना. तर एखाद्या विद्वानानं दारू प्यावा निंदा आणि आमच्यासारख्याने कीर्तन करावं हे कौतुक आहे समाजाला.
हां. पण कसं शक्य झालं महाराज? मला सुद्धा थोडंसं किती जरी म्हटलं मी सर्व धर्म समभाव मानतो वगैरे सगळं, पण मनात कुठंतरी जातीचा माणसाचा अंश असतो तो असतोच. तो तुमच्या मनात काहीच नाही, हे कसं शक्य केलंय तुम्ही?
मी पहिल्यापासून, कारण कोणत्याही माणसाबद्दल कोणत्याही व्यक्तीबद्दल मी काही द्वेष असं काही समजतच नाही ना. त्यामुळे कोणी काही जरी म्हटलं तर तुका म्हणे हास्यजन नाही कानतया ठाई, कारण आपलं तादात्म्य भगवंताशी आहे, समाजाशी काही घेणं नाही आपल्याला. हा समाज येईल आपल्याकडे विचार, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू. परंतु एकच साधू संताची शिकून साधू संताचा संदेश आपण समाजापुढे मांडतो, त्यामुळे समाजाला आपण आवडतो
मला आता तेच आवडेल की तुम्ही ज्या उद्दिष्टासाठी तुम्ही मुस्लिम धर्मामध्ये जन्म घेणं तर आपल्या हातामध्ये नसतं, जन्म घेतला, मात्र तुम्ही आता हिंदू परंपरेच्या संत परंपरा जी मानवता सांगते, मी हिंदू मुसलमान हा शब्द वापरणं चुकीचं आहे, पण सगळ्यांच्या डोक्यात हिंदू मुसलमान बसलेले ते तसं माझ्याही डोक्यामध्ये आहे.
नाही.
तुम्ही फक्त मानवतेसाठी एका वर्गातून दुसऱ्या वर्गात आलेला आहात आणि तो मानवता धर्म तुम्ही सांगताय. तर काय मानवता धर्म आहे? तुम्हाला लोकांना सांगावं असं वाटेल की बाबा हे जात पात हे सगळं फालतू गोष्टी आहेत, पण मनात घेऊन बसलेली लोक, त्यांना काय उपदेश द्याल?
हां, तर ते कसं आहे, जातपात कुठून निर्माण झाली? कर्म. काही काही माणसाने कर्म केले, एखाद्यानं फुलं विकले तो माळी झाला, एखाद्याने गाय कापली तो कसाही झाला. हे कर्मामुळे जाती पडल्या, कामामुळे. विचार जर केला तर कुठल्याही प्रकार जात फक्त एकच आहे जगामध्ये, फक्त मानवता हा धर्म आणि मनुष्याची जात ही फक्त मा म्हणजे एका एकामेकाशी प्रेमाने वागायचं, कोण कोणाबद्दल वाईट विचार करायचे नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणाची स्तुती करायची नाही. आणि प्रत्येक समाजाला आपण प्रत्येकामध्ये भगवान बघायचा, प्रत्येकामध्ये राम बघायचा. कोणत्याही जातीच्या माणसाला बघित जातच नाही, म्हणून मानवता हाच आहे. परंतु समाजाने असं घेऊन बसलं, आम्ही ह्या जातीचे, आम्ही त्या जातीचे. असे कबीर महाराजाला माणसाने प्रश्न केला, ज्यावेळेस कबीर आपला प्राण सोडू लागले त्यावेळेस काही आपले हिंदू गेले, काही मुसलमान गेले, पण त्यांना विचारलं की महाराज तू तुम्ही तर आता आम्हाला सोडून चालले, पण एक सांगा, तुम्हाला डोळ्याने पाहायला मुसलमान चांगले वाटतात की हिंदू चांगले वाटतात? म्हणजे कोणचे जास्त आवडतात? मुसलमान मुस्लिम धर्म आवडतो का हिंदू धर्म आवडतो, किंवा हिंदूचा मनुष्य आवडतो का बुद्धांचा मनुष्य आवडतो का एखादा ब्राह्मणाचा? तर त्यावेळेस कबीर महाराजांनी सांगितलं की जब मैं शाम को सोता तो सोते समय मैं भगवान को प्रतिज्ञा करता, प्रार्थना करता, हे भगवान जब मैं सुबह जग जाऊंगा मेरे को मेरे आंखें से ना हिंदू दिखला दे ना मुसलमान दिखला दे, मेरे को ना हिंदू दिखला दे ना मुसलमान दिखला दे, जिसको देखने के लिए मेरे नयन तरस रे वो कोई सच्चा इंसान दिखला दे.
क्या बात है, बहुत महाराज. आता प- प्रश्न लोकांना हा पडतो की तुम्ही मुस्लिम जन्मात अ, मुस्लिम द- कुटुंबात जन्मलेला आहात, मग तुम्ही कुराण वाचता का, तुम्ही नमाज अदा करता का? कारण नमाज अदा करणं, भगवंताची आरती करणं याच्यात काही फरक तर नाहीच आहे.
काहीच नाही.
हं.
तसं मी पहिल्यांदा थोडा प्रयत्न केला होता, परंतु तसं जर करायला गेलो मा माझ्या मनामध्ये अल्लाह, राम, रहीम, कुराण, गीता ही सगळी एकच आहे. कारण जगामध्ये दोन ग्रंथ म्हणजे असे ठरलेले, कुराण आणि गीता. सोमुखी आपण सांगतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनाशी. कारण गीता हे कोणी लिहिलेले नाही, गीता भगवान कृष्ण परमात्माने स्वयं आपल्या हाताने. तशी कुराण जी आहे, कुराण कोणी लिहिले नाही, भगवंताने वरूनही कुराण पाठवलेले दोन ग्रंथ त्या ठिकाणी. तर मी ज्यावेळेस सुरुवातीला मी हे करतो आणि ते करत होतो, परंतु काही आपल्या समाजाच्या लोकांना म्हणजे आपल्या हिंदू काही महाराज लोकांना, अरे म्हणे तो नमाज बी पडतो, भजन बी करतो, हे कुठं अजिबात नाही, मग त्याला बरं वाटत नाही.
म्हणजे त्यांना पचायची गोष्टच नाही. हा,
आता माझी एक साधना आहे, माझे तुका बाबा फार मोठे महान संत होऊन गेले ताड हातगावला, माझे गुरु होते ते. तर त्यांनी मला इथून औरंगाबादला त्यांनी मला शिफ्ट केलं समाजामुळं, आणि त्यांनी मला एक साधना दिली. ते म्हटले बाबा फक्त आता आता मला तुम्ही कीर्तनाची जर तारीख दिली मला काही येणार नाही, समजा कोणचा अभंग घ्यायचा काय घ्यायचं कुठलंही कुठलंही काही नाही. पण ज्यावेळेस महाराजांनी सांगितलं की माझं ध्यान कर, कार्य कीर्तन सुरुवात होण्यावर पाच मिनिट दार बंद करून अगरबत्ती लावून असं चिंतन कर, ऑटोमॅटिक तुझी बॅटरी चार्ज होईल.
त्याच वेळेला आणि.